नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर वाहिनीच्या टॉप 10 हेडलाईन्स.
स्वाभिमानी शेतकरी संघटना साखर अडवणार, शेतकरी मेळाव्यात राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. 10 वर्षापासून तुमचं सरकार आणि तुम्ही आम्हाला विचारताय काय केलं, शरद पवार भाजपवर कडाडले. एकनाथ खडसेवर नाईलाजाने निर्णय घेण्याची वेळ, भाजप प्रवेशावर शरद पवारांचे स्पष्टीकरण. योगी ऋषी रामदेव बाबा यांना योग शिबिरासाठी भरावा लागणार सेवा कर, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. माढा लोकसभा निवडणुकीत मोडनिंब येथे 24 तारखेला शरद पवारांची जाहीर सभा, शरद पवारांची माढ्यात तोफ धडाडणार. प्रणिती शिंदेसाठी राहुल गांधी 24 तर राम सातपुतेसाठी नरेंद्र मोदी 30 एप्रिलला सोलापुरात, सूत्रांची माहिती. काँग्रेसला पाठिंबा देण्याविषयी मस्जिदमधून फतवे निघत आहेत, राम सातपुते यांचे प्रतिपादन. माढ्यातून अर्ज भरलेल्या लक्ष्मण हाकेची शिवसेनेतून हकालपट्टी होणार, कोकीळ यांचे संकेत. माढ्याचा उमेदवारीचा शब्द शरद पवार यांनी ऐनवेळी फिरवला, लक्ष्मण हाकेंचा शरद पवारवर गंभीर आरोप. वादळी वाऱ्यासह पावसाने मंगळवेढ्यात मोठे नुकसान, 5000 कडब्याच्या बनिमीवर वीज पडून जळून खाक, रोडवर झाड पडल्याने वाहतूक ठप्प.